Good evening all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे डबल ओ अकॅडमी या चॅनलवर. तर तुम्हा सर्वांना माहीत आहे की टी ई टी एक्झामसाठी आत्ता आपल्या हाती किती दिवस राहिले आहे. हो, नक्की तुम्ही बरोबर वाचलं आहे, छत्तीस दिवस आपल्या हाती आले आहे. पण त्या छत्तीस दिवसातसुद्धा तुम्हाला हंड्रेड प्लस टार्गेट ठेवायचं आहे. आता हंड्रेड प्लस टार्गेट ठेवण्यामागचं कारण देखील मी तुम्हाला सांगते. जेव्हा तुम्ही टेट एक्झाममध्ये फॉर्म भरत असणार, कॅटेगरीची असेल, तुम्हाला ओपनमधून जरी जायचं असेल तुम्हाला नाईंटी लागणार आहे. तर त्यासाठी पहिलेच जर आहे तुम्ही कॅटेगरीमध्ये असो किंवा नसो हंड्रेड प्लसचं टार्गेट ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे कुठलीही अडचण यायला नको. तर आज आपण पाहणार आहे की छत्तीस दिवसात शंभर गुण तुम्हाला कसे मिळेल किंवा टी ई टी परीक्षा दोन हजार चोवीस पेपर एक असू द्या किंवा दोन असू द्या, तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुम्ही पेपर आज सर्वांनी भरून झालेला आहे, फॉर्म भरून झालेला आहे, तुमच्या हाती आता फक्त आणि फक्त छत्तीस दिवस राहिले आहे. तर मी सुद्धा म्हणेल तुम्हाला की जोमाने तयारी करायला लागा, त्याचंच आपण स्टडी प्लॅन करू. ठीक आहे. तत्पूर्वी तुम्हाला डबल ओ अकॅडमी जे आहे कोर्स लॉन्च करून दिलेला आहे, नवनवीन कोर्स आहे. तर एक दुर्गा उत्सव स्पेशल ऑफर तुम्हाला देण्यात येत आहे. टी ई टी बॅच जे आहे ते फक्त आणि फक्त आपण तुम्हाला जे आहे हजार रुपयामध्ये प्रोव्हाइड करतोय. आता हजार रुपयामध्ये प्रोव्हाइड करण्यामागचं कारण हे आहे की तुमचा जो पेपर आहे तो आहे दहा नोव्हेंबरला. ओके, तर दहा नोव्हेंबरला पेपर असल्यामुळे तुम्हाला नऊ नोव्हेंबरपर्यंत ही बॅच बघायची असते. पेपर एक असू द्या किंवा दोन असू द्या, डबल ओ अकॅडमी तुम्हाला कोर्स बघा पाच हजाराचा कोर्स त्याची फी होती, पण तुम्हाला तो हजार रुपयामध्ये कोर्स करून देत आहे. खूप कमी आणि माफक स्वरूपात फी आहे. अदर देखील कोर्स आहे, तुम्हाला कुठलाही कोर्स जॉईन करायचा असेल तर तुम्ही डबल ओ अकॅडमीमध्ये संपर्क करू शकता. ओके, तर आता आपण नियोजन बघणार आहे की काय नियोजन असलं पाहिजे तुमचं. ओके, तर आता आपल्याकडे छत्तीस दिवस बाकी आहे आणि आपल्याला हंड्रेड प्लस पाहिजे म्हणजे पाहिजे. ओके, तर ह्या छत्तीस दिवसाचा स्टडी प्लॅन, तुमचा स्टडी तुम्हाला तीस दिवसामध्ये तुमचे जे काही विषय आहे, पेपर एक असू द्या किंवा दोन असू द्या, तीस दिवसामध्ये तुम्हाला स्टडी करायचा आहे आणि ह्यामध्ये तुमची रिव्हिजन असेल. सहा दिवसामध्ये जे आहे तुमची रिव्हिजन असणार आहे. ठीक आहे, तर सहा दिवसामध्ये फक्त आणि फक्त रिव्हिजनच झाली पाहिजे, दुसरं सहा दिवसामध्ये स्टडी करू नका. शेवटच्या सहा दिवसामध्ये तुमचं त्यामध्ये दिवाळी असू शकते, दुसऱ्या काही गोष्टी असतील, त्या गोष्टी तुम्हाला बाजूला ठेवून तुम्हाला जे काय करायचं परफेक्टली स्टडी करायचं आहे. स्टडी देखील करत असताना आता तो काही असा स्टडी वेगळा आगळा करू नका किंवा याचं ऐकून त्याचं ऐकून करू नका. स्टडी प्लॅन जो आहे तो स्मार्ट स्टडी प्लॅन असला पाहिजे, तुम्हाला कोणते विषय कसे करायचे आहेत त्याप्रमाणे. तर ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे की विषय कोणत्याप्रमाणे तुम्हाला स्टडी करायचे आहेत. ओके, तीस दिवस तुमच्या हातीमध्ये आहे. आता जर तुमचा पेपर एक असेल, सर्वांना माहीत आहे पेपर एक जर असेल तर तुम्हाला दीडशे क्वेश्चन आहे, दीडशे गुण आहे आणि दीडशे मिनटंसुद्धा दिले आहेत. सर्वांना हा टायमिंग, हा स्लॉट सगळ्यांना माहीत झाला आहे. तुमचा पेपर एक जर असेल, वेट अ मिनिट, जर तुमचा स्टडी पेपर एक जर असेल तर त्याचा तुम्हाला स्टडी कशा प्रकारे करायचा आहे बघा. मराठी असेल, ओके, आणि इंग्रजी असेल, हे दोन तुमची भाषा आहे, पण तुम्ही कोणत्या प्रकारे भाषा निवडली आहे त्याच्यावर डिपेंड करते की तुम्हाला कसे तुमचा जो आहे स्टडी प्लॅन ठेवायचा आहे. गणितासाठी मी सांगेल सरावाला वेळ लागतो तर दोन तास तुम्ही नक्की द्या, सकाळी द्या किंवा संध्याकाळी द्या, तुमच्यानुसार द्या, पण सरावाला तुम्ही वेळ द्या. नंतर बालमानसशास्त्र आहे. बालमानसशास्त्र जे करत असताना बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र याचा तुम्हाला डीपली स्टडी करायचा आहे, त्यामुळे तुम्ही त्याचासुद्धा अभ्यास करायचा आहे. नंतर तुम्हाला दिलेला आहे परिसर अभ्यास. परिसर अभ्यास जो आहे पेपर एकमध्येच येतो आहे, त्याच्या नोटसुद्धा अवेलेबल आहे. डबल ओ अकॅडमी तुम्हाला नोट देखील प्रोव्हाइड करते. ओके, सारखेच गुण आहे आणि सारखेच मार्क्स आहे. कोणताही जो आहे विषय तुम्हाला जास्त मार्क्स देणार नाही आहे, पण तुम्ही कोणत्या प्रकारे स्टडी करताय, पेपर विश्लेषण केलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे कोणते कोणते पॉईंट्स आले, त्याच्यावर जास्त रिव्हिजन करा, पण बाकीचे सुद्धा कंटेंट वाचून घ्या. ओके, याप्रमाणे तुम्ही याचा अभ्यास करू शकता. नेक्स्ट तुम्हाला दिलेला आहे पेपर दोन. ओके, पेपर दोन तुम्हाला माहिती आहे सहावी ते आठवीसाठी असणार आहे. तुमचे विषय जर तुम्ही घेतले लक्षात तर भाषा असेल, भाषा पहिली आणि दुसरी दिलेली आहे, बालमानसशास्त्र दिलेलं आहे, यामध्ये जे आहे सामाजिक शास्त्र दिलेलं आहे, तुम्हाला साठ क्वेश्चन्स पाहायला मिळणार आहे. आणि गणित आणि विज्ञानचे जे गणित किंवा सायन्स बॅकग्राऊंडचे स्टुडंट असतील त्यांच्यासाठी गणित आणि विज्ञान दिलं आहे. ओके, तर हे जे आहे तुम्हाला ह्याप्रमाणे दिलं आहे, तीस क्वेश्चन आणि तीस मार्क्स. इथे सुद्धा टायमिंग सेम आहे, पेपर एक आणि पेपर दोन हा एकाच दिवशी असतो, तर त्यासाठी तुम्ही व्यवस्थितपणे स्टडी प्लॅन करा, स्मार्ट स्टडी करा, जेणेकरून तुम्ही चांगल्या चांगले मार्क्स घेतील. आपल्याला टार्गेट ठेवायचं आहे हंड्रेड प्लस, याच्या खाली कोणाचेही मार्क्स येणार नाही, याची दक्षता घ्या आणि तुम्ही स्टडी करा. ओके, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. आणि काहीही क्वेश्चन असेल study related, T E T related, C T E T related तर नक्की कॉल करा किंवा मेसेज करा.